Good morning all of you. तर बघा आमची गुड मॉर्निंग कशा प्रकारे होती. तर इथं मंग्याला मी मस्तपैकी झोपवत होते. सो आज आहे खूप स्पेशल डे. आज आहे माझ्या मुलाचा वाढदिवस पाचवा. सो आता मी चपात्या करायला घेतलेल्या आहेत. मला पटापट उरकायचं आहे. आणि तुम्ही सगळ्यात शेवटी बघा की किती ग्रँड पद्धतीने आम्ही बड्डे सेलिब्रेशन केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मी पटपट चपात्या करते, कारण की मला दुसरीही कामं होती आणि तयारीसाठी कोणीही नव्हतं, मी एकटीच होते. तर चपात्या झालेल्या आहेत. आता मी भेंडीची भाजी पटकन चिरून घेते आणि भेंडी आणि चपातीच करणार आहे, जास्त काही मेनू करणार नाही. सो पटपट आवरलं मी आणि फायनल आहे बघा मी मस्तपैकी अशी तयार झालेली आहे बड्डेला आणि आम्ही निघालेलो आहे. त्यानंतर मी काही शूट घेतलेलं नाही स्वयंपाकनंतर. सो मी अशी छानपैकी तयार झालेली आहे. कशी दिसते तेही देखील तुम्ही सांगा मला. तर आम्ही निघालेलो आहे आता आणि पुढे तुम्हाला दिसेलच सरप्राईज. हे बघा डेकोरेशन किती सुंदर प्रकारे केलेलं आहे डेकोरेशन वगैरे. तर इथे जेवणाची व्यवस्थित अशी तयारी देखील झालेली आहे आणि गेस्ट अजून आलेले नाही आहेत. आम्ही लवकर गेलो होतो एक तास आधी, तर गेस्ट हळूहळू येतातच आहे येतच आहेत. सो बघा इथे सगळं डेकोरेशनचं थोडंफार राहिलेलं आहे आणि इथे मस्त डेकोरेशन केलेलं आहे. आणि आता एंट्री. सो बघा अशा पद्धतीने राजवीरच्या बड्डेची एंट्री झालेली आहे आणि गेस्ट देखील आलेले आहेत. आणि मधीच काही प्रॉब्लेम झाला माहिती, जो तो उडत असतो ना पायरो, तो मधीच पडला. सो राजवीरचे पप्पा तेच नीट करत होते. हे बघा मी त्यांना म्हणलं राहू द्या, तर ते म्हणले नको ते उडेल वगैरे म्हणून त्यांचं चाललं होतं. आणि राजवीर पुढे आला, थोडं मिसमॅचिंग झाली एंट्री, पण ठीक आहे छान झाली. तर.
आज राजवीरचा पाचवा वाढदिवस आहे आणि या निमित्ताने आपण सर्व आला. जोरदार टाळ्या राजवीरसाठी. या बात आणि हे सुंदर गीत आपल्या सर्वांकडून पुन्हा एकदा राजवीर तुला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. Enjoy for the song, start song start.
निघलं टाक.
जोरदार टाळ्या. साल भर में सबसे प्यारा होता तो फिर हैप्पी बर्थडे राजवीर. साल भर में सबसे प्यारा होता है एक दिन, सो दुआएं दे रहा है तुमको आज के दिन. I wish you happy happy birthday, happy birthday, happy happy birthday.
To you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये. राजवीर, तुला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. आप जिए हजारों साल, ये हमारी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you.
Cake वगैरे कटिंग छानपैकी झालं. तर इथे आता जेवणाचं चाललं होतं, तर गेस्ट जेवण करत होते. सो तुम्ही बघू शकता, खूप छान आपण मेनू पण ठेवले होते आणि सग
ही जोडी कशी वाटली? हॅलो, सुंदर आहे. अरे क्या बात है, आज आवाज नाही आला. कशी जोडी आहे? सुंदर, खूबसूरत जोडी है ना? डान्स होना चाहिए क्या? क्या बात है. सर्वांची इच्छा आहे की एवढं सुंदर तुमची जोडी आहे आणि आज खास राजवीरचा वाढदिवस आहे आणि सर्व खुश आहेत, तर या निमित्ताने आपण थोडंसं एन्जॉय करायचं आहे. तर एक थोडंसं मी सरांना आणि मॅडमला एक विचारणार आहे. Sir, arrange marriage, love marriage? दोन्ही पण म्हणतायत ते अरेंज मॅरेज. क्या बात आहे. जेव्हा तुम्ही त्यांना पहिल्या दिवशी पाहायला गेला होता, कसं वाटलं होतं त्यांना पाहून?
चांगलं वाटलं.
पण तरी पण तुमच्या मनात काही असं गाणं, शेर वगैरे काही आला?
काही झालं नव्हतं.
काहीच नाही आलं. असं काही होईल का? हॅलो, असं होईल कधी? मॅडम एवढे सुंदर आहेत, जेव्हा हे पाहायला गेले होते काहीतरी मनात आलं असेल ना की थोडस शायरी, थोडस काही, काहीच नाही. बरं हॅलो, आपण एक थोडस यांना सपोर्ट करू, ठीक आहे? एक एक लाईन आहे ती पूर्ण करा तुम्ही फक्त, आम्ही सर्व सपोर्ट करतो. आपण सर्वांनी म्हणायचंय ते शेवटची लाईन पूर्ण करतील. ओके, रेडी? काटे नहीं कटते दिन ये रात, कहनी थी तुझसे जो दिल की बात, लो आज कहते हैं
I love you.
एवढं बरं आलं यांना. क्या बात आहे मॅडम. एक उ- आता उखाणा बनताय ना, उखाणा. हॅलो, सरांसाठी जब आपकी हो गई खाली थाली तो एक जबरदस्त ताली. थोडे थोडे टाळ्या नाही का? सगळे बिझी आहेत. ओके, एक सुंदर उखाणा घेणार मॅडम. आता सरांचं प्रेम आपल्याला कळलं, खूप प्रेम आहे तुमच्यावर. आता तुमचं कळू द्या उखाण्यातून काहीतरी. ये तुम हमको
बड़े नसीबों से
क्या बात है, जोरदार टाळ्या.
है दिल को.
लास्ट आहे, लास्ट आहे. क्या बात आहे. आता अ, या सुंदर जोडीचा एक सुंदर कपल डान्स होणार आहे, तरी जोरदार टाळ्या. On enjoy for the song. हो करम खुदाया है, क्या बात है.
तुझे मुझसे मिलाया है, तुझ पे मर के ही तो मुझे जीना आया है.
त्यानंतरनं खूप छान असे कार्यक्रम वगैरे झाले, आमचा डान्स देखील झाला, खूप आम्ही मज्जा केली. आणि त्यानंतरनं तुम्ही बघू शकता की गाडेकर दादांचा किती छान प्रकारे डान्स आणि राजवीर खूप थकला होता. सो त्यांनीसुद्धा खूप सारा एन्जॉय केलं, तुम्ही ते पुढे बघू शकता.
पाणी झालो गुडघ्यापासून बांधलं तुझ्या नावाचं मी.
तर अशा प्रकारे छान बड्डे झालेला आहे. तर मी पुढचं काही शूट केलेलं नाही आहे, घरी जाऊसपर्यंत खूप दमले देखील होते आणि गेस्टला मला बाय बाय करायचं होतं. सो असा राजवीरचा पाचवा बड्डे आम्ही केलेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि thank you so much blog बघितल्याबद्दल धन्यवाद.